अँटी करप्शन विभागाने कोपरगावमध्ये आतापर्यंत सहा ते सात वेळा कारवाई करत अवैध वाळू वाहतुकीला आळा घालण्याचा प्रयत्न केला आहे. या सातत्याने होणाऱ्या कारवायांमुळे महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. यांच्या निषेधार्थ महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी अँटी करप्शनच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत या प्रकरणाची सखोल फेरपडताळणी करण्याची मागणी केली आहे. तसेच महसूल प्रशासनाच्या ज्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे त्यांची तपासणी करून न्याय दिला जावा असे मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केले आहे. महसूल अधिकाऱ्यांनी विशेषतः धनंजय पराड या अधिकाऱ्यांवरील कारवाई चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्याचा आरोप केला आहे. त्यांनी दाखल केलेली एफ आय आर त्वरित रद्द करण्यात यावी आणि त्यांच्यावर कोणताही शासकीय कारवाई होऊ नये अशी ठाम भूमिका आंदोलन अधिकाऱ्यांनी घेतली आहे. महसूल अधिकाऱ्यांनी अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांवरच कारवाई करण्याची मागणी केली आहे. महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना चुकीच्या पद्धतीने टार्गेट केले जात असल्याचा आरोप करत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महसूल अधिकाऱ्यांनी कोपरगाव तहसीलदार महेश सावंत यांना अधिकृत निवेदन सुपूर्द केले आहे. महसूल अधिकाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे प्रशासकीय कामकाज ठप्प झाले असून सामान्य नागरिकांचेही मोठे हाल होत आहे. या आंदोलनाचा पुढील टप्पा काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे.
सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी ग्राम महसूल अधिकारी धारणगावर यांच्या पराडप्पा यांच्यावरती चुकीचा आणि खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्यावरती ह्याच्यामध्ये वीस हजाराची मागणी करण्याचा आरोप लावण्यात आलेला आहे. ही गोष्ट जी आहे ही चुकीची आहे, कारण त्या दिवशी ज्यावेळेस तक्रारदाराने अर्जात सांगितल्याप्रमाणे की त्यांनी मागणी केलेली होती त्यावेळेस ते प्रांतसाहेबांसोबत नदीपात्रामध्ये कारवाई करत होते आणि तक्रारदार सांगतो की ते स्वतः त्यांच्याकडे मागणी केली म्हणून, त्याच्यामुळे ही गोष्ट सगळी जी आहे ती चुकीची आहे. त्यांच्यावरती जी कारवाई झालेली आहे ही चुकीची आहे. जोपर्यंत त्यांच्यावरती झालेली जी एफ आय आर आहे ती तोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत कोपरगाव तालुका महसूल संघटना जी आहे, तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी संघटना जी आहे ही बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहे. त्याच्यामध्ये आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पुढीलप्रमाणे आहे की जे धनंजय पराड जे आहे यांच्यावर झालेला चुकीचा एफ आय आर रद्द करावं व त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची शासकीय कारवाई होऊ नये. त्याच्यानंतर जे संबंधित ए जे ए सी बीचे अधिकारी आहेत त्यांची जी आहे ती त्यांच्यावरती चौकशी झालेली पाहिजे. त्याच्यानंतर जो संबंधित तक्रारदार आहे हा अवैध वाहतूक वारंवार करताना आढळून आलेला आहे. त्या संबंधित व्यक्तीवरती यापूर्वी गुन्हे दाखल केलेले आहे. आणि आमचा एकच प्रश्न आहे सगळ्यांना की ज्यावेळेस आम्ही कारवाई करतो त्याच्यानंतरच एक चार पाच दिवसामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात. ही गोष्ट आत्ताचीच नाही आहे, यापूर्वीही वारंवार असं झालेलं आहे की आमच्या महसूल कर्मचाऱ्यांनी एखादी कुठल्याही क्रा कारवाई केली, कुठलाही अवैध वाहतूक करणारे व गाड्या पकडून आणल्या, त्यानंतर चार पाच दिवसातच या घटना घडतात. याच्यासाठी आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे की ह्या गोष्टी अशा वारंवार का घडतात याच्यामुळेच.
माझी माझी माननीय जिल्हाधिकारी यांना विनंती आहे की आमचे तलाठी मंडलाधिकारी हे वसुलीसाठी मार्च समोर फिरतात, मोबाईलवरती पैसे मागतात, परंतु हे पैसे वसुलीचे असतात. संबंधित लाचलुचपत विभागाने जर हे वसुलीचे पैसे असतील तर कृपया कारवाई करण्यात येऊ नये. जर लाचेची मागणी असेल, स्पष्टता असेल तर कारवाई करायला आमचा विरोध नाही, परंतु वसुलीचे पैसे असेल तर आमचा कारवाई करायला विरोध आहे. परंतु ए सी विभागाकडून बऱ्याच वेळा आमचे सगळे कर्मचारी दहशतीमध्ये सध्या वावरत आहेत, काम करत आहेत, काय करावं हे सुचत नाही आहे. असे या उद्देशाने इथं सगळे बसलेले आहेत.